नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी राणू तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला भरली भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, भरली भेंडीसाठी आपल्याला अशी कवळी भेंडी घ्यायची आहे. त्याचं देठ तोडून बघायचं, एकदम इझिली तुटलं तर मग समजायचं ही भेंडी कवळी आहे. आणि शक्यतो भरल्या भेंडीसाठी भेंडी ही आपल्याला लांब आणि मोठीच लागते. तर काय करायचं आहे, मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली होती. आता त्याचं पुढचं आणि मागचं देठ कट करून घ्यायचं. मधून आपल्याला अशी चिर देऊन घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि आतमध्ये कीड वगैरे आहे की नाही ते एकदा चेक करायचं. एका भेंडीचे मी दोन तुकडे केलेले आहेत. भेंडी जर का तुमच्या छोट्या असतील तर डायरेक्टली तुम्ही अख्ख्या भेंडीला मधून चीर देऊन घेऊ शकता, पण या भेंड्या बऱ्याच मोठ्या आहेत त्यामुळे मी एका भेंडीचे दोन तुकडे केलेले आहेत. तर अशा पद्धतीने या सगळ्या भेंड्या मी व्यवस्थित चिरून घेतलेल्या आहेत. आता यासाठी लागणारं आपण वाटण बघूयात. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आणि खोबरं याचा आपल्याला कूट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कूट एकदम बारीक करायचं नाही आहे, थोडंसं शेंगदाण्याचं जाडसर कूट ठेवायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता हे कूट तयार करून झालेलं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला सगळे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, याच्यामध्ये अर्धा चमचा धणा पावडर घालायची, अर्धा चमचा याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या तिखटानुसार अंदाजानुसार याच्यामध्ये घाला. मी एक साधारण दीड चमचा याच्यामध्ये लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा. सगळे मसाले घालून झालं की मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल घालण्याचं कारण हे आहे की हे जे मिश्रण आहे ते ओलसर होतं आणि जेव्हा आपण स्टफिंग भरतो भेंडीमध्ये त्यावेळेस ते निसटत नाही किंवा सुटत नाही. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर घालायची. व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आपले हे सगळे मसाले या शेंगदाण्याच्या कुट्याला व्यवस्थित चोळले जातील अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं मिश्रण मिक्स करून झालं की मग काय करायचं आहे, भेंडीमध्ये आपल्याला अशा पद्धतीने हे सगळं सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे भेंडीसुद्धा एकदम फ्रेश अशी भेंडी आहे, गावरान भेंडी आहे आणि गावरान भेंडीची भाजी खूप छान लागते आणि खूप टेस्टी लागते. सगळ्या भेंड्या मी इथे भरून घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या भेंड्या मी तव्यावरतीच फ्राय करणार आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्याच्यावरती एक पळी मी तेल घातलेले आहे. हे सगळं तेल आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण याच्यावरती भेंड्या जेव्हा फ्राय करू तेव्हा सगळ्या भेंड्यांना एकसारखं तेल लागलं जाईल आणि व्यवस्थित आपल्या ह्या भेंड्या फ्राय करून होतील. तेल हलकंसं गरम झालं की मग याच्यावरती सगळ्या भेंड्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत.
भेंड्या घालून झालं की मग याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक साधारण आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी ही भेंडी वाफवून घ्यायची आहे. भेंडी शिजायला फार वेळ लागत नाही. एक साधारण सात ते आठ मिनटं मी हे झाकण त्याच्यावर तसंच ठेवलं. वाफेवरती भेंडी छान अशी शिजली गेलेली आहे. आता आपल्याला दोन्ही साईडनी फक्त ही भेंडी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर खालची साईड व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या भेंड्या पलट्या करू पलटी करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपल्याला ही साईडसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. सगळ्या भेंड्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता, आणि क्रिस्पीसुद्धा झालेल्या आहेत. चपातीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबतसुद्धा खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. अजून आपल्या नगरी ठसका या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी अपलोड करत असते आपल्या चॅनलवरती. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.